या साईडला बघाशी <coughs> स्माइल ठेव स्माइल ठेव इकडे बस ओके आता नॉर्मल जिस ओके दर। भाई

ये हम सब ये प्रोग्राम हम स्वागत आत्ताच आम्ही तुमच्याकडून आलो तुमच्याकडचं एक मालेपान आम्ही केलं तर आता इथला जो रीतिरिवाजा जो मालेपणाचा शिल्लक विषय बोलून टाकूया त्याच्याशी कार्यक्रमाला सुरुवात करतो

तुला पसंत आहे तुला नवरा मुलगा पसंत आहे तुमच्या दोघांच्या विश्वासावरती तुम्ही सांगितलेल्या रिझेटावरती आम्ही तुमचं धार्मिक कार्यक्रम करतो एक आम्ही केलो दुसरं कार्यक्रम करतो मनापासून एकमेकांना पास हा चल आम्ही त्यांचा परिचय करून घेतली हे असं नाही ते सांग मामा सा। तुका काय काय विचार विचारतो म्हणजे मामा तुम्ही केवळ ओळख बघितलं तू काय काय असलं तर तो परिचारांमुळे नाही सांगते की मगाशी आम्ही जाऊन यांच्या बाबत चर्चा करून आम्ही गोड जेवण केलेला बाकी तो खुलासा सांगतो नवरा नवरी एकमेकाला पाच तिचा विषय झालेला त्याच्या पुढची गोष्ट अजून सांगते ती एक जाती खाली बस चार पोळ्याच्या मंगळसूत्र आमटी लागणार आमच्या यशमधा नव्याकडे आमटी आणि पंचवीस हजार रुपये पोशाख अशा तऱ्हेची दे देणे घेण्याची बाब झाली ना आणि आमचे रीतीन वाज चार आहे आजळू मावळशील देव आणि भाई ते त्यांना मंजूर आहोत आणि त्यांच्या त्यांच्याकडे मंजूर केलं त्यांची ह्या गोष्टीची मंजुरी झाल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याकडे जेवण जेवण गोड जेवण तो इथे मुलीच्या घरी तो कधीचा असतात की लग्न कुठे आणि कधी जर दोन्ही यजमानांनी ठरवलं की आम्ही ठरवून करतो तुमका पत्रिका देतो तरी आमचं मान्य पण आता सगळ्यांच्या संमतीने लग्न बघू कुठं जातं हॉलमध्ये यजमानाचा म्हणणं लग्न हॉलमध्ये करूया तुमका मान्य

आता कधी करूचा तारीख काय नक्की केल्या तुमची नक्की तारीख तेवीस मान्य तुमका तेवीस नोव्हेंबर ठीक आहे तेवीस विशेष सांगा नोव्हेंबर नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबरला लग्न करूचा ठरलेला त्याप्रमाणे आता आम्ही सकाळ पुढं करूया आणि हे करूया आता आता बोल्डीची चाड गोड थोडसर मांडाव करतो बरोबर आम्ही चाय घेऊया ह्या करून गोटी हाडून मांडून Yeah. Mm -hmm. 여기. के कारण भन्नुको लागि चाहिँलाई लाग्छ यो सबै यो गाइदबुले गाइदबुले यो आइतको यो यागा हैन यो टाप यो टाप के के छ के छ 雨 marriages <laughs> aso ti cham shirt